पकडले असा एकूण 6 आरोपी पकडले. 6 आरोपीकडून आत्तापर्यंत 17-18 गाडी जप्त झालेली आहे. 5 गाडी त्यांनी आणखी कबुली दिलेली आहे. तर एकूण आपली 23 गाडी जप्ती यांनी केलेली आहे. ज्याच्यामध्ये एक बुलेट आहे, एक करिझमा आहे, 2 पल्सर आहे, स्प्लेंडर 5 आहे, डिलेक्स 3, युनिकॉर्न 1, शाईन 2, I smart Splendor 1, TVS radian 1 असा एकूण 18 गाडी आतापर्यंत आमच्या ताब्यात आहे. 5 गाड्यांचा शोध आता लागलेला आहे. एकूण 23 गाडी आतापर्यंत जप्त झालेली आहे. हा जे गँग होता ते वर्धा जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्ह होता. इथली गाडी उचलून वाशिम आणि या एरियाचे आजूबाजूचे एरियामध्ये गाडी पुरवत होता. 5,000 ते 10,000 रुपयेमध्ये एक गाडी देत होता. आम्ही यानंतर पूर्णपणे याची चौकशी करणार, पूर्णपणे याची तपासणी करणार. आणखी गाडी जप्त होण्याची संभावना आहे. एक मोठी कामगिरी आर्वी पोलिसनी केलेली आहे. या कामगिरीबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि यांना एक मोठा रिवॉर्ड आम्ही देणार आहे. Thank you.
धन्यवाद.
दुचाकी टोळींवर मोठ्या प्रमाणातली कारवाई केलेली आहे. कुठकुठल्या या दुचाकी आहे, एकूण किती, कशा पद्धतीची टोळी होती, काय सांगा?
बरोबर आहे. आर्वी पोलीस स्टेशन अंतर्गत एक गुन्हा दाखल झाला होता 88/24 कलम 379 जुनी IPC नुसार गुन्हा दाखल झाला होता. याच्यामध्ये एक इसम मौजा धनोडीचा होता आणि फर्यादी आपला नयन मिलिंद गायकवाड, हां, हे आरोपी आहे. तर मौजा धनोडी येथे एक गाडी चोरीचा प्रकार झाला होता. याची तपास आर्वी पोलीस स्टेशन अंतर्गत खूप चांगली रीतीने केली. यांनी बातमीदारांचे मार्फत आणि इतर जे गोपनीय सोर्स आहेत त्यांच्या मार्फतीने पूर्ण एक मोठा गँग ओपन केला. याच्यामध्ये 2 नयन मिलिंद गायकवाड आणि साहिल विठ्ठल डोंगरे, दोन्ही 19 वर्षाचे आहे. याच्या व्यतिरिक्त 2 विधी संघर्ष बालक असे 4 आरोपी पकडले.